चला इकडे लक्ष द्या. आज आपण बघणार आहोत भूमितीचे क्षेत्रफळ आणि घनफळ, वक्र पृष्ठफळ आणि टोटल वक्र पृष्ठफळ, टोटल पृष्ठफळ कसे काढतात आणि त्याचे सूत्र कसे येतात ते आपण पूर्ण बघू. तर सुरुवातीला बघा, एरिया याला आपण ए ने डिनोट करू. ठीक आहे, ठीक आहे, ए ने ए ने डिनोट करू. याला आपण बोलतो क्षेत्रफळ. दुसरा आहे पॅरामीटर. पॅरामीटर याला आपण काय बोलतो? परिमिती. ठीक आहे, बोलत जा. त्याच्यानंतर आपण C S A, C S A म्हणजे काय? कर्व सरफेस एरिया बघणार आहोत. ठीक आहे, हे सी एस ए, हे जे मी शॉर्ट लिहितोय ना, हे शॉर्ट तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या, कारण मी सूत्र बनवताना यांचाच वापर करेल. मी हे पूर्ण नाही लिहिणार, मी क्षेत्रफळ नाही लिहिणार, मी परिमिती नाही लिहिणार. क्षेत्रफळच्या ऐवजी मी ए लिहिणार फक्त, आणि परिमितीच्या ऐवजी मी पी लिहिणार. आणि जेव्हा आपण म्हणजे वक्र पृष्ठफळ काढू, वक्र पृष्ठफळ, वक्र पृष्ठफळसाठी मी सी एस ए वापरणार आहे. ठीक आहे, आणि टी एस ए वापरणार आहे मी कशासाठी? Total surface area. Total surface area म्हणजे काय? पूर्ण पृष्ठफळ. त्याच्यासाठी मी टी एस ए वापरणार आहे. व्ही वापरणार आहे व्हॉल्यूम साठी, म्हणजे काय? बरोबर, घनफळ. सी वापरणार आहे मी सरकम सरकमफेरन्स म्हणजे काय? परिधी. त्याला आपण शॉर्ट मध्ये वर्तुळाची परिमिती म्हणतो.
ठीक आहे, बघा आता इकडे लक्ष द्या. एरिया म्हणजे काय? क्षेत्रफळ, पॅरामीटर परिमिती, कर्व सरफेस एरिया म्हणजे वक्र पृष्ठफळ, टोटल सरफेस एरिया म्हणजे पूर्ण पृष्ठफळ, व्हॅल्यूम म्हणजे घनफळ आणि सरकमफेरन्स म्हणजे काय? परिधी, त्याला आपण वर्तुळाची परिमिती असं म्हणतो. ठीक आहे, चला आता पुढे चला. बघा भूमितीमध्ये मेन्सुरेशन मध्ये एल बी आणि पाय आर हे दोनच महत्वाचे सूत्र झाले. ठीक आहे, टू डी आकृतीमध्ये पण आणि थ्री डी आकृतीमध्ये पण. आता तुम्ही म्हणणार सर टू डी म्हणजे काय, थ्री डी म्हणजे काय? तर टू डी म्हणजे काय? टू डी म्हणजे काय? Two dimension. Two dimension म्हणजे ज्याची फक्त परिमिती निघते आणि क्षेत्रफळ निघतं ती टू डायमेन्शन, म्हणजे दोन फक्त त्यांचे डायमेन्शन विचारतात आपल्याला, परिमिती आणि क्षेत्रफळ. <clears throat> थ्री डायमेन्शन म्हणजे काय? थ्री डायमेन्शन मध्ये तीन गोष्टी असतात. एक असतं वक्र पृष्ठफळ, दुसरं असतं पूर्ण पृष्ठफळ आणि तिसरं असतं घनफळ. ठीक आहे, तिकडे तीन डायमेन्शन असतात म्हणून थ्री डी आणि इकडे दोन डायमेन्शन असतात म्हणून टू डी. थ्री डी मध्ये काय असतं? फक्त हाईट लागते त्याला, उंची लागते, बाकी सगळं सारखं असतं. चला तर आता एल बी ने कुठले कुठले सूत्र बनतात आणि पाय आर ने कुठले कुठले सूत्र बनतात ते आपण बघणार आहोत. <clears throat> चला सुरुवात करू आपण आयत पासून. आयत, आयत, आयतात काय असतं? याला आपण बोलतो लांबी आणि याला बोलतो रुंदी. आयताचं क्षेत्रफळ सर्वांनाच माहिती आहे, सार्वजनिक येते, आहे की नाही? आयताचं काय असतं माहितीये का? आयताच्या समोरासमोर बाजू ज्या आहेत ना त्या सारख्या असतात. म्हणजे ही जर एल आहे तर ही पण काय असणार? एल. ही जर बी आहे तर ही काय असणार? बी, आहे की नाही? मग त्याचा जे क्षेत्रफळ आहे, आयताचं क्षेत्रफळ, आयताचं क्षेत्रफळ काय येणार मग? लांबी गुणिला रुंदी. ठीक आहे, आता मला आयताची परिमिती काढायची आहे. मग परिमितीमध्ये काय असतं? म्हणजे एखादी आकृती समजा, आता मी याला फक्त आयत म्हणतोय, हा भाग फक्त आयत म्हणतोय, हा वाला आणि हा वाला. तर सर मला फक्त ही या चारी बाजूंचा फक्त वरचा वरचा कडाचा मला परिमिती काढायची आहे की नाही? मग मी काय करणार, हा एल हा एल, किती एल झाले? दोन एल, दोन एल आणि दोन बी, आहे की नाही? म्हणजे परिमिती काय असणार? दोन एल आणि दोन बी. मग मी काय करणार माहितीये का? दोन हा कॉमन घेऊन घेईन आणि यांना केला ते ब्रॅकेट मध्ये टाकून देईन. हा झाले त्याची परिमिती एल बी पासून. ठीक आहे, याच्यानंतर काय येतं? दुसरा येतो क्युबॉइड.
आयतातला क्यूबॉइड म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? Suitcase, suitcase type, box type. त्याला नॉर्मली अशी उंची उंची देऊन देतो आपण. समजा हे बुक आहे, हे काय आहे, याला फक्त आपण उंची दिली आहे. असं बघणार तर आयतच दिसणार तो, आहे की नाही? असं ठेवलं तर त्याला एक उंची भेटली आहे की नाही? याला आपण थ्री डी आकृती म्हणू. ठीक आहे, मग त्याला आपण काय बोलतो? लंब इष्टिका चिती, आहे की नाही? क्युबॉइडला आपण काय बोलतो? लंब इष्टिका. त्याची आकृती कशी येणार? काय झाला क्युबॉइड, लंब इष्टिका चिती. मग याच्यात काय ना, याच्यात लांबी पण आहे, रुंदी पण आहे आणि फक्त आणि फक्त उंची दिली आहे की नाही? मग याच्यात जास्त काही नाही करायचं. तुम्हाला माहिती आहे आयत आणि लंब इष्टिका चिती या सारख्याच असतात, फक्त लंब इष्टिका चितीमध्ये फक्त उंची दिलेली असते, आहे की नाही? लंब इष्टिका चितीला किती बाजू असतात? सहा बाजू असतात, सहा बाजू असतात, आहे की नाही? मग लंब इष्टिका चितीला जर मला याचं वक्र पृष्ठफळ काढायचं, वक्र पृष्ठफळ, तर वक्र पृष्ठफळ आपल्याला आयताचं वक्र पृष्ठफळ, आयताचा परिमिती माहिती आहे काय? आयताची परिमिती काय आहे? दोन गुणिला कंसात A plus sorry L plus B. इकडे तेच आहे, एल इथं पण लांबी, इथं पण रुंदी आहे, आहे की नाही? फक्त इथं हाईट वाढली. म्हणून याचा जर सीएसए काढायचं म्हटलं, आता मी सर्व लिहिलंय सीएसए काय, सीएसए जर काढायचं म्हटलं तर दोन एल प्लस बी आणि गुणिला फक्त हाईट झालं याचं वक्र पृष्ठफळ. समजतंय का? फक्त आयत आणि लंब इष्टिकाची सारखी आहे, लंब इष्टिकाची मध्ये फक्त उंची ऍड होते. ठीक आहे, त्याच्यानंतर सर मला पूर्ण टोटल सरफेस एरिया काढायचा आहे त्याचा. ठीक आहे, टोटल सरफेस एरिया काढू म्हणून आपण काय करू, T S A, total surface area बाहेर जातो. ठीक आहे, काय हरकत नाही. टीएसए, टीएसए मध्ये काय माहिती का? टोटल सरफेस एरिया मध्ये काय माहिती का? पूर्ण बाजू आहे की नाही, त्याच्या पूर्ण बाजू, माझ्याकडे बॉक्स पण नाहीये, पूर्ण बाजू आहे की नाही, ही पण बाजू, ही पण बाजू, ही वाली, ही वाली, वरची, खालची, ची, खालची, म्हणजे इथं पण लांबी एक, त्याच्या तिकडच्या साईडला पण लांबी एक, म्हणजे लांबी किती येतील? दोन लांब्या येतील. ठीक आहे. रुंदी किती येतील? दोन रुंदी येतील, आहे की नाही? आणि उंची किती येतील? दोन येतील, पण दोन उंची येतील. आता मला सांगा, जात आहे खाली, जात आहे खाली, जात येत आहे का? येत आहे ना? बॉक्स नाही आला का? हा चला बघू, टीएसए बघू आपण आता. टीएसए बघू. टीएस टोटल सरफेस एरिया म्हणजे पूर्ण पृष्ठफळ. पूर्ण पृष्ठफळ मध्ये काय ना, आपल्याला इथे लांबी दिसतीये प्रत्येक ठिकाणी. आता आपण हे घेतलं, हे घेतलं, हे घेतलं, याच्यामध्ये बघा इथे एक लांबी दिसतीये, इकडे एक लांबी दिसतीये, इथे एक लांबी दिसतीये, इथे एक लांबी दिसतीये, चार लांबी येतात ते. इकडे एक उंची, इकडे एक उंची, इकडे एक उंची, इकडे एक. चार उंची, चार उंची आणि चार रुंदी येते बघा, ही एक, ही एक, ही एक आणि ही एक, आहे की नाही? म्हणजे याला आपण काय करणार माहितीये का, दोन एल बी, दोन बी एच आणि दोन एल एच. आणि याच्यातून काय ना, दोन कॉमन काढून घ्यायचा. दोन कॉमन काढला की त्याला काय एल बी इंटू आहे ना, plus plus B H plus L H. हे झालं टोटल सरफेस एरिया. बघा तिसरा पॉइंट आहे घनफळ, याला आपण बी ने डिनोट करतो. ठीक आहे. घनफळ काय आहे ना, लांबी गुणिले रुंदी. आता तुम्हाला माहिती आहे आयताचं क्षेत्रफळ कसं काढत होतो आपण, लांबी गुणिले रुंदी. बस त्याच्यामध्ये फक्त आपल्याला उंची जोडून घ्यायची बस. घनफळ काय, लांबी व्हॅल्यूम बरोबर लांबी आणि त्याच्यामध्ये रुंदी गुणिला एल बी एच. हा ना, ठीक आहे.
चला आपण आयत बघितलं, लंब इष्टिका चिती बघितली, त्यांचं अं, क्षेत्रफळ परिमिती बघितली आयताची, आणि लंब इष्टिका चितीची अं, वक्र पृष्ठफळ बघितलं, पृष्ठफळ बघितलं आणि घनफळ बघितलं. आता आपण इकडे या. आता आपण बघू चौरस. चौरस चौरस. सुरुवातीपासून मी तुम्हाला सांगितलं की आपण कशात बघणार आहे, लांबी आणि रुंदीमध्ये. हा, एल बी मध्ये बघणार आहे आपण, एल बी मध्ये. आता इथं पण विषय एल बीचाच आहे, लांबी आणि रुंदीचाच आहे. इथं पण लांबी पण दिसते आपल्याला आणि रुंदी पण दिसते, दिसते ना? आहे की नाही? समजा मी याला लांबी म्हटलं आणि याला रुंदी म्हटलं. चौरसाच्या सर्व बाजू समान असतात. ठीक आहे, चौरसाच्या सर्व बाजू समान असतात. मग याचं चौरसाचं क्षेत्रफळ एरिया बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग, बाजूचा वर्ग करण्यापेक्षा मी डायरेक्ट एल इंटू बी करू ना, लांबी गुणिले रुंदी करतो ना, लांबी गुणिले रुंदी करतो ना मी. पण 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 सर एल बरोबर पण ए आणि बी बरोबर पण एच आहे, म्हटल्यावर काय येईल, ए चा वर्ग, ए गुणिले ए, कारण चौरसाच्या चारी बाजू समान असतात, आहे की नाही? म्हणजे लांबी गुणिला रुंदी म्हणजेच ए वर्ग, चौरसाचं क्षेत्रफळ ए वर्ग. <coughs> चौरसाची परिमिती काय येणार? सिंपल, या टोकापासून सुरू करा, एक बाजू, दोन बाजू, तीन बाजू, चार बाजू, चार बाजूंच्या गुणाकार किंवा चार बाजूंची बेरीज, चार गुणिला बाजू, हे झालं त्याचं परिमिती, आहे की नाही? ठीक आहे, चौरस आपण बघितला. आता आपण बघू घन म्हणजेच क्यूब. सॉरी, हा घनच ना, घन. लंब इष्टिका चितीची आकृती याला नाव काढायचं होतं, समजून घ्या. घन, घन जे डस्टर दाखवलं होतं ना, ती लंब इष्टिका चिती होती. ही ही लंब इष्टिका चिती, ठीक आहे. हा घन आहे. एक काय म्हणतो आपण, पासाचा जो हे असतो ना पासा, तो घन. मग आता घनामध्ये पण काय असतं की घनाच्या पण सर्व बाजू काय असतात, समानच असणार आहे, आहे की नाही. मग इथे आपण काय काय करणार आहे, सीएसए, कारण की ही थ्री डी आकृती आहे, तीन डायमेन्शन असणार आहे त्याच्यात. मग एक असतो सीए सीएसए म्हणजे वक्र पृष्ठफळ, टीएसए पृष्ठफळ आणि व्हॉल्यूम घनफळ. तर मला एक सांगा, जर एखाद्या घनाला आपण बघतोय, समोरून बघतोय, आहे की नाही, समोरून बघतोय, फक्त गोल गोलच बघतोय, वर खाली नाही, मी फक्त आजूबाजूची गोष्ट करतोय, तर आजूबाजूने मला किती बाजू दिसतील? चार बाजू. म्हणजे असं मी वक्र फिरलो, किती बाजू दिसतील? चार. म्हणजेच चार बाजू, त्याचं काय होऊन जाईल, चार बाजूचा वर्ग. ठीक आहे, चार बाजूचा वर्ग हा त्याचा वक्र पृष्ठफळ. फक्त चार बाजू दिसतात ना आपल्याला, चार बाजूंचा वर्ग हा त्याचा वक्र पृष्ठफळ झाला. मला सांगा आता, जर मला टोटल पूर्ण म्हणजे त्याचं पूर्ण पृष्ठफळ काढायचं असेल तर मला वर आणि खाली पण बघावं लागेल, आहे की नाही. या चार बाजू, एक वरची बाजू आणि एक खालची बाजू, किती बाजू झाल्या? सहा ए स्क्वेअर पूर्ण पृष्ठफळ. ठीक आहे. <coughs> आणि <coughs> इथे काय आहे माहितीये का, इथे पण एल बीचाच विषय, हा, इथे पण एल बीचाच विषय. इथे हा याला मी एन मानला, याला मी बी मानला, पण इथे एक गोष्ट मला ऍड करावी लागेल, कुठली? H, height.
हाईट मला ऍड करावी लागेल. मग मी जर घनफळ काढेल तर कसा काढेल? L into B into H. पण इथे घनाची सर्व बाजू काय असतात? समान असतात. म्हणजे एल बरोबर पण ए, बी बरोबर पण ए आणि एच बरोबर पण ए. मग मी याला डायरेक्ट ए क्यूब लिहून टाकतो. ओके.